नाशिकरोड भागातील फर्नांडिस वाडी या ठिकाणी रात्री दोन गट आपसात भेटलेत. जुन्या वादातून त्यांनी हवेत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. दोन्ही गटाकडून पंधरा ते वीस राऊंड फायर करण्यात आले. विशेष बाब म्हणजे एका गटाकडून कोर्टात बाजू मांडणाऱ्या वकिलाच्या घरी देखील दगडफेक आणि काचेच्या बाटल्या देखील फेकण्यात आल्यात. नाशिकरोड भागात फर्नांडिसवाडी येथे काल रात्री बेद आणि जॉनवॉल गँग समोरासमोर येऊन एकमेकांच्या दिशेने फायरिंग केले. जवळपास पंधरा ते वीस राऊंड दोन्ही गटाकडून फायरिंग करण्यात आल्याचं नागरिकांनी सांगितलंय. तर घटनास्थळावरून आठ राऊंड फायर केलेले काडतूस देखील प्राप्त झाले. तसेच त्या ठिकाणी राहणाऱ्या महिला वकिलांच्या घरावर देखील दगडफेक आणि बाटल्या फेकण्यात आल्या. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तीन संशयितांना ताब्यात घेतले. एकूणच वर्चस्वाच्या वादातून गँगवॉर भडकल्यानं टोळी युद्ध थांबण्याचा आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचा मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं राहिले.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल वन वन टू वरती एक कॉल आला की फर्नांडिसवाडी आणि दोन गटामध्ये भांडणं आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत पी एस आय सोनवणे आणि डी बी स्टाफ घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात झालेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय करण्याचं का?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते.
मॅडम, किती राऊंड फायर झालेले आहेत? किती लोकांना ताब्यात घेतले?
सुरुवातीला पाच राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या तीन संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.